बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी akshay shinde याचा पोलिसांनी तेवीस सप्टेंबर रोजी एन्काऊंटर केला आहे. या घटनेनं राज्यभरात एकच खळबळ उडाली आहे. एकीकडे या घटनेचं समर्थन केलं जात आहे तर दुसरीकडे विरोधकांनी याबाबत प्रश्नही उपस्थित केले आहेत. अक्षयला ताब्यात घेतल्यानंतर नेमकं काय झालं होतं? पोलिसांच्या वाहनात हा गोळीबार नेमका कसा झाला? अक्षयच्या पालकांनी याबाबत काय म्हटलं आहे, तसंच विरोधकांनी याबाबत काय प्रश्न उपस्थित केले आहेत, त्यावर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि आपण पाहत आहात loksatta live. akshay shinde हा तळोजा कारागृहात होता. अक्षय शिंदेच्या दुसऱ्या पत्नीने त्याच्या विरोधात अनैसर्गिक लैंगिक अत्याचार प्रकरणी गुन्हा दाखल केला होता. बदलापूर पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अक्षयला ताब्यात घेण्यासाठी पोलीस तळोजा कारागृहात पोहोचले. तेथून अक्षयला घेऊन जात असतानाच मुंब्रा बायपास जवळ ही गोळीबाराची घटना घडली. अक्षयने A P I Nilesh More यांची सर्व्हिस रिव्हॉल्वर खेचून हा गोळीबार केला असा दावा पोलिसांनी केला आहे. या गोळीबारात मोरे यांच्या मांडीला एक गोळी लागली आणि ते जखमी झाले
त्यावेळी ठाणे मध्यवर्ती गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांनी स्वसंरक्षणासाठी अक्षयवर गोळी झाडल्याचं समोर आलं आहे.
आणि तेव्हा अक्षय शिंदेला गोळी लागली. अक्षय शिंदेला तात्काळ कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि काही वेळातच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या संपूर्ण प्रकरणी आता विरोधकांनी काही प्रश्न उपस्थित केले आहेत. या प्रकरणी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ हा गोळीबार केल्याचं फडणवीस यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर जे विरोधक आरोपीच्या फाशीची मागणी करत होते तेच आता पोलिसांवर हल्ला झाल्यानंतर या प्रकरणी प्रश्न उपस्थित करत आहे असा प्रत्युत्तर देखील फडणवीस यांनी दिलं. अशीच प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील दिली आहे.
देखिए, अपोजिशन हर तरीके से आ, हर चीज पर आ, सवाल उठाता है और यही अपोजिशन है जो बार बार बोलता था फांसी दे दीजिए. अब वही अपोजिशन जब आ, पुलिस के ऊपर गोली चलाई जाती है तो पुलिस अपना रक्षण करेगी या नहीं करेगी? मुझे लगता है कि इसके ऊपर इस प्रकार से विवाद करना बहुत गलत बात है.
आता या प्रकरणी विरोधकांनी नेमके काय प्रश्न उपस्थित केले आहेत ते पाहूयात. akshay shinde यांनी गोळी झाडून घेणे म्हणजे पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न आहे का? akshay shinde यांनी गोळी नेमकी कशी झाडली? आरोपी akshay shinde पोलिसांच्या ताब्यात असताना त्याचे हात बांधले नव्हते का? त्याला बंदूक कशी काय मिळाली? पोलीस इतके बेसावध कसे असू शकतात, असा प्रश्न काँग्रेसचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केला आहे.
त्याचबरोबर बदलापूर येथे दोन चिमुरड्यांवर झालेल्या अन्यायाला न्याय मिळण्यासाठी कायद्याच्या योग्य चौकटीतून फाशी झालीच पाहिजे होती, परंतु या घटनेतील मुख्य आरोपीला स्थलांतरित करताना गृह विभागाने दाखवलेला हलगर्जीपणा संशयास्पद आहे. भविष्यात अशा निंदनीय कृत्याची कल्पनाही कोणाच्या मनाला शिवणार नाही, यासाठी कायद्याचा धाक घालण्यात शासन दुर्बल ठरलंय असं भासतं. या घटनेच्या सखोल चौकशीतून वस्तुस्थिती समोर येणं अपेक्षित आहे, असं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रमुख शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तर असेच काही प्रश्न काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी देखील उपस्थित केले आहेत. बदलापूर अत्याचार प्रकरणातील शाळेच्या विश्वस्तांना अद्याप अटक झालेली नाही, ते फरार आहेत, त्यांना अद्याप अटक का होऊ शकत नाही? फरार आरोपींना वाचवण्यासाठी या प्रकरणातील मुख्य आरोपीचे एन्काउंटर करून प्रकरण संपवण्याचा प्रयत्न आहे का? हे संपूर्ण प्रकरण दाबण्याचा वरिष्ठ पातळीवरच्या प्रयत्नांचा भाग म्हणून पोलिसांमार्फत आरोपीचे एन्काउंटर केले गेले आहे का? त्याचबरोबर ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून पोस्ट केली आहे. या शाळेचे संचालक अजूनही सापडलेले नाहीत, त्यांना वाचवण्याचा कोण प्रयत्न करतंय का? आजच्या घटनेचा आणि ह्या लपवाछपवीचा काही संबंध आहे का, असा प्रश्न आदित्य ठाकरे यांनी उपस्थित केला आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणात विरोधकांनी हे प्रश्न उपस्थित केले असतानाच akshay shinde याच्या पालकांनी देखील या घटनेबाबत संशय व्यक्त केला आहे. आपल्या मुलाला साधे फटाकेही फोडता येत नाही, मग तो बंदूक खेचून गोळीबार कसा काय करू शकतो, असा प्रश्न अक्षय शिंदेच्या पालकांनी उपस्थित केला आहे. तसंच या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी, त्याचबरोबर आपण मृतदेह मुलाचा ताब्यात घेणार नाही अशी भूमिका देखील akshay shinde याच्या पालकांनी घेतली आहे.
केला असेल ना तो कोर्टात तुम्ही घेऊन जायला असेल ना त्याला निकाल दाखवा त्याचा पूर्ण जे समोर
स्कूल में बस काम पे गया था, उसके बाद ही उन, उन लोग का क्या मालूम क्या चालू था क्या नहीं. वो बच्चे ने बोला मेरा रिपोर्ट भी निकाला मम्मी, पूरा शरीर का रिपोर्ट भी निकाला.
त्याला कोण आंदोलन तेव्हा नेलाय त्याला, तेव्हापासून आम्ही तोंड दाखवलं नाही.
फिर रिपोर्ट निकाला रहेगा तो तुम उधर दाखिल करना मांगते है ना, हाँ कोर्ट में दाखिल करना मांगता है ना, दिखाना मांगता है ना.
आज मी तोंड दाखवतोय. ताकी माझा आस होता पोरगा बी येईन बाहेर. मला खात्री होता मला पोरांनी गुन्हा नाही केला म्हणून.
हाँ बाबा बच्चे ने किया है क्या नहीं करके. हाँ तुम लोग डायरेक्ट गोली डाल के उसको मार दिया और ऊपर से बोलेगा कि उसने फायरिंग किया करके.
दरम्यान या एन्काउंटरच्या तीन दिवसांपूर्वीच अक्षय शिंदेने वैद्यकीय तपासणी दरम्यान गुन्ह्यातील आपला सहभाग कबूल केला होता. मग असं असतानाच अक्षयने गोळीबाराचं हे धाडस का केलं असावं असा प्रश्नही उपस्थित केला जात आहे. एकीकडे या घटनेचं समर्थन होत आहे, बदलापूर येथे या घटनेनंतर फटाके देखील फोडण्यात आले, तेच दुसरीकडे विरोधकांनी याबाबत प्रश्न उपस्थित केले आहेत. मनसेकडून या घटनेचं समर्थन केलं गेलं आहे. इतकंच नव्हे तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी दोन्ही पोलिसांना प्रत्येकी एकावन्न हजार रुपयांचं बक्षीसही जाहीर केलं आहे.
या प्रकरणाच्या चौकशीसाठी आता आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेचे उपायुक्त पराग मणेर यांची नेमणूक करण्यात आली आहे.
त्यामुळे या संपूर्ण तपासातून आता या प्रकरणाचा नेमका काय छडा लागणार आहे, या एन्काऊंटर संपूर्ण घटनेतून काय माहिती नवी समोर येईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. याच नवनवीन अपडेट्ससाठी आपण loksatta पाहत राहा. व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका.